मिरज तालुक्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आखाड्यात महायुतीच्या नेत्यांची कुस्ती पाहायला मिळणार आहे. मिरज मतदारसंघात आमदार सुरेश खाडे यांचा मजबूत गट तयार आहे, तर मतदारसंघाच्या पूर्व ग्रामीण भागात अजितराव घोरपडे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. राष्ट्रवादीचे आमदार नायकवडी हे शहराच्या राजकारणातील अनुभवी व मुरब्बी नेते आहेत, तर युवा नेते सुमित कदम यांनी मतदारसंघाच्या राजकीय वर्तुळात प्रभावी पकड निर्माण केली आहे. आगामी स्थानिक निवडणुकांमधील या चारही नेत्यांच्या भूमिका, त्यांचे राजकीय धोरण यावरच महायुतीचे आणि महाविकास आघाडीचे मतदारसंघातील भवितव्य, मतदारसंघाच्या राजकारणाची दिशा ठरणार आहे. मागील काही वर्षात राज्यात झालेल्या सत्तांतरानंतर अनेक ठिकाणी मातब्बरांना धक्के बसले. या दरम्यान अनेक ठिकाणी नवे नेते, नवे नेतृत्व उदयास आलं. मिरज मतदारसंघातही अशीच परिस्थिती पाहायला मिळते. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला समजले जाणाऱ्या या मतदारसंघात आता महायुती बलवान झाली आहे. महायुतीतले घटक पक्ष असलेले भाजप, राष्ट्रवादी, अजितदादा पवार गट आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचा येथे प्रभाव वाढला आहे. मात्र एका कुस्तीच्या आखाड्यात चार मातब्बर नेते उतरले आहेत. अशी राजकारणात मिरज मतदारसंघात महायुतीची अवस्था काहीशी अशीच झाली आहे. येथे महायुतीच्या मिरज मतदारसंघाच्या कुस्तीच्या आखाड्यात चार मातब्बर नेते आहेत अशी स्थिती पाहायला मिळते. येथे माजी मंत्री आणि विद्यमान आमदार सुरेश खाडे हे भाजपचं नेतृत्व करत आहेत, तर विधान परिषदेतील आमदार इद्रिस नायकवडी आणि माजी मंत्री अजितराव घोरपडे हे राष्ट्रवादी अजितदादा गटाचं नेतृत्व करतायत. जनसुराज्य शक्ती पक्षाची पुरा युवा नेते समित कदम सांभाळत आहेत. तर असे चार चार वजनदार नेते महायुतीकडे असल्यानं महायुतीचा प्रभाव वाढला असला तरी अंतर्गत सुप्त स्पर्धा सुरू झाली आहे. चारही नेत्यांनी आपापल्या पक्षांची बांधणी सुरू केली आहे. महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, शिवसेना ठाकरे गटाबरोबरच महायुतीतल्या मित्र पक्षातही फोडाफोडी सुरू आहे. मतदारसंघात महायुती मजबूत असली तरी घटक पक्षांमधील अंतर्गत स्पर्धेचा कोणाला फायदा होणार आणि कोणाचा तोटा होणार यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. Marathi S न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.